नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात सी न्यूज, चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने. सांगली लोकसभेसाठी बासष्ट पॉईंट सत्तावीस टक्के मतदान. तासगाव कवठे महांकाळमध्ये सर्वाधिक बासष्ट टक्के तर खानापूर आटपाडीमध्ये सर्वात कमी अठ्ठावन्न टक्के मतदान. जत तालुक्यातील गुड्डापूर येथे शेतकऱ्याची आत्महत्या, कर्जास कंटाळून आत्महत्या केल्याची चर्चा. हिंदू एकता आंदोलन वंदे मातरम यांच्या संयुक्त विद्यमानाने शिवउत्सव नऊ मे रोजी प्रारंभ. रायगडावरील नगारखान्याची प्रतिकृती उभारण्यात येणार.